महाराष्ट्रातले तरुण किंवा महाराष्ट्रीयन लोक अनेक मोठमोठ्या पदांवर गेली. आपला मराठी माणूस काय करून दाखवू शकतो याचा प्रत्यय आपल्याला अनेक वेळा आला. अनेक वेळा देशासाठी काहीतरी करून दाखवायचं म्हणून आपल्या तरुणांनी, आपल्या वडीलधाऱ्या माणसांनी देखील मोठं नाव कमवलं. आणि आता पुन्हा एक अशी गोष्ट घडते ज्यामुळे भारतात आपल्या मराठी माणसाची चर्चा होणार आहे. कारण अस्सल पुणेरी असलेले, युपीएससीच्या यादीत अव्वल स्थानावर असलेले, महाराष्ट्र कॅडरमधले सर्वात वरिष्ठ अधिकारी I P S officer Sadanand Vasant Date हे महाराष्ट्राचे डीजीपी होण्याची शक्यता आहे. पण फक्त डीजीपी होणं ही एकच मोठी गोष्ट आहे का? तर नाही. सदानंद दाते हे या कारणामुळे चर्चेत आले खरे, पण त्यांचा आधीचा कार्यकाळ बघता त्यांच्या एवढा धाडसी अधिकारी हा महाराष्ट्राच्या डीजीपी पदावर असणं फार मोठी गोष्ट आहे. कोण आहेत सदानंद वसंत दाते, कसा होता त्यांचा कार्यकाळ आणि मुंबईमधल्या सव्वीस अकरा मध्ये त्यांचं योगदान काय? अर्थात मुंबईमधल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यावेळी सदानंद दाते हे तिथे उपस्थित होते, पण असं काय घडलं ज्यामुळे त्या हल्ल्यात आपला जीव धोक्यात घालून मुंबईला वाचवणाऱ्या अधिकाऱ्यांच्या नावांमध्ये सदानंद दाते यांचं नावही जोडलं जातं? हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. सध्या सदानंद दाते हे चर्चेत का आले आहेत? तर सध्याच्या महाराष्ट्राच्या डीजीपी रश्मी शुक्ला या दोन वर्षांपूर्वी रिटायर झाल्या होत्या. मात्र त्यांचा कार्यकाळ वाढवून त्यांना महाराष्ट्राचं डीजीपी पद दोन वर्षांसाठी देण्यात आलं होतं. मात्र आता जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये त्यांचा कार्यकाळ पूर्ण होणार आहे आणि येत्या जानेवारीमध्ये त्या रिटायर होणार आहेत. त्यामुळे नवीन डीजीपी कोण होणार याची चर्चा सुरू झाली आहे. या पदासाठी सदानंद दाते यांचं नाव सर्वात पुढे. त्यांच्या कडक शिस्तीमुळे, प्रामाणिक स्वभावामुळे आणि दहशतवाद विरोधी कामातील अनुभवामुळे राज्य सरकार त्यांच्यावर विश्वास ठेवू शकतो असं म्हटलं जातंय. सध्या ते एन I A म्हणजेच केंद्रीय तपास संस्थेत डायरेक्टर जनरल म्हणून काम करतात. त्यांच्या अनुभवामुळे, आतंकवाद विरोधी केलेल्या कारवायांमुळे त्यांना या पदावर अपॉइंटमेंट कमिटी ऑफ the कॅबिनेटने नियुक्त केलं. सदानंद दाते म्हणजे एक धाडसी, बुद्धिमान आणि शांतपणे आणि प्रभावीपणे काम करणारे पोलीस अधिकारी. त्यांनी जीव धोक्यात घालून देशासाठी काम केलं आणि आता महाराष्ट्राच्या पोलीस दलाचं नेतृत्व त्यांच्याकडे जाऊ शकतं अशी चर्चा आहे. आता जाणून घेऊयात सदानंद दाते यांचं वैयक्तिक आयुष्य आणि सव्वीस अकराच्या हल्ल्यावेळी त्यांनी दिलेलं योगदान देखील जाणून घेऊयात. चौदा डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी जन्माला आलेले सदानंद दाते हे महाराष्ट्र कॅडरचे एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. सध्या ते केंद्रीय तपास संस्थेचे प्रमुख म्हणजेच डिरेक्टर जनरल म्हणून काम करतायत. मी तुम्हाला हे आधीच सांगितलं, पण त्याआधी ते महाराष्ट्र एटीएस म्हणजेच अँटी टेररिझम स्क्वॉडचे प्रमुख होते आणि ही एक अभिमानास्पद बाब आहे. त्यांनी मीरा, भाईंदर, वसई आणि विरारचे आयुक्त म्हणून देखील काम केलंय. ते देशातले अत्यंत धाडसी आणि शिस्तबद्ध अधिकाऱ्यांपैकी एक मानले जातात. सदानंद दाते यांनी पुणे विद्यापीठातून पीएचडी केली आहे. त्यांना मॅनेजमेंट अकाउंटिंगचंही ज्ञान आहे. ते वाचन आणि अभ्यासाची आवड असलेले अधिकारी आहेत. त्यांनी काम करत असताना अनेक वेळा पोलीस व्यवस्थेतील सुधारणा, तपासाची आधुनिक पद्धत आणि तंत्रज्ञानाचा वापर या विषयांवरती मार्गदर्शन देखील केलं. आणि कामाचा अनुभव म्हटलं तर त्यांनी मुंबई पोलीस दलात वेगवेगळ्या पदावर काम केले आणि त्याच दरम्यान त्यांनी सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात मोठं शौर्य दाखवलं. त्यावेळी ते क्राईम ब्रँचमध्ये होते आणि हल्ला सुरू होताच त्यांनी आपल्या टीमसह घटनास्थळी धाव घेतली. एन्काउंटर स्पेशलिस्ट विजय साळसकर यांच्यासोबत कामा हॉस्पिटलमध्ये ते दाखल झाले. कसाब आणि अबू इस्माईल या दोन्ही दहशतवाद्यांना तब्बल चाळीस मिनिटं त्यांनी तिथे अडवून ठेवलं. त्यावेळी सदानंद दाते त्यांना दहशतवादी हल्ल्यात एक गोळी लागली, पण तरीही त्या चाळीस मिनिटात त्यांनी दम दाखवून मोठी कामगिरी बजावली आणि त्याच चाळीस मिनिटाच्या थरारामुळे त्यांच्या आयुष्यात एवढा मोठा बदल झाला असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी हल्लेखोरांशी थेट सामना केला आणि अनेक लोकांचे जीव वाचवले. त्या घटनेत ते स्वतः जखमी झाले होते आणि असंही म्हटलं जातं की त्यांना लागलेली गोळी शस्त्रक्रियेदरम्यान काढून टाकली होती. या शौर्याबद्दल त्यांना राष्ट्रपतींकडून पोलीस गॅलंट्री पदक देऊन सन्मानित करण्यात आलं होतं आणि त्यापूर्वी दोन हजार सात मध्ये देखील त्यांना राष्ट्रपती पदक देण्यात आलं होतं. मुंबईचा सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला, जिथे अनेक भारतीय नागरिकांचा जीव गेला, जिथे शौर्य दाखवून अखेर त्यांनी पोलीस दलाचं नाव मोठं केलं. आणि आज जर ही चर्चा होत असेल की त्यांना आपल्या महाराष्ट्राच्या डीजीपी पद दिलं जाईल तर ते खरंच योग्य आहे, कारण एवढा अनुभव असलेल्या एखाद्या व्यक्तीने आपल्या पोलीस दलाचं डीजीपी पदाचा भार उचलणं म्हणजे आपलं पोलीस दल हे योग्य आणि सुरळीत वाटचालीकडे एक पाऊल टाकतंय. मी अनुभव का म्हणतोय, कारण सव्वीस अकराचा अनुभव तर तुम्ही ऐकलाच, पण त्याचसोबत पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या तपासणीचे नेतृत्व केलं. त्यानंतर त्यांनी अलीकडेच मुंबई हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणा याला भारतात प्रत्यार्पण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे त्यांच्या या सगळ्या अनुभवाकडे लक्ष देऊन आणि त्यांची जी धाडसी कामगिरी आहे, जो शिस्तबद्ध स्वभाव आहे, त्याचा विचार करून त्यांना डीजीपी पद देण्याचा निर्णय भारत सरकारने केला असेल. आता डीजीपी काय तर पोलीस महासंचालक. मी तुम्हाला हे थोडं सविस्तर सांगतो. पहिले तर डीजीपी यांचा फुल फॉर्म काय हे जाणून घेऊयात. तर डीजीपीचा फुल फॉर्म आहे डिरेक्टर जनरल ऑफ पोलीस असा. आता हे पद राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशासाठी पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे. डीजीपी हा राज्याचा पोलीस विभागाचा प्रमुख मानला जातो आणि तो मंत्रिमंडळाने नियुक्त केलेला थ्री स्टार रँक्ड अधिकारी असतो. आता डीजीपी हे राज्य पोलीस दलाचे प्रमुख असल्याने त्यांना अनेकदा राज्य पोलीस प्रमुख म्हणून देखील संबोधलं जातं. आणि महाराष्ट्राच्या डीजीपी पदावरती रश्मी शुक्ला या I P S अधिकारी सध्या आहेत, पण त्यांचा कार्यकाळ या जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत संपणार आहे, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं. त्यामुळे सदानंद दाते यांना हे पद देण्यात येईल अशी चर्चा सुरू झाली आणि खरं तर ही चर्चा योग्य सुरू झाली, कारण त्यामुळे सरकार त्यांच्या नावाचा विचार करेल आणि एवढा अनुभवी आणि महाराष्ट्राच्या ग्राउंड रूटची खडानखडा माहिती असलेला एक I P S अधिकारी आपले डीजीपी पद सांभाळतो म्हणजे ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. तुमचं यावर मत काय कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.